नमस्कार, मी आहे पवार बापू, प्रतिभा बायोटेक जिल्हा प्रतिनिधी बीड. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव बालाजी रमेश जगदाळे, मोबाईल नंबर 9359414010.
गावाचं नाव?
महाजनवाडी.
गावाचं नाव महाजनवाडी. आपण आलेलो आहोत महाजनवाडी या गावामध्ये आणि आपण आहोत झेंडूच्या प्लॉटवरती आणि आपण प्रतिभा बायोटेकच्या झेंडूच्या प्लॉटला आपण शेड्यूल म्हणजे बेसल डोसपासून त्यांना शेड्यूल दिलेला आहे. त्यांचं खरबूज असेल किंवा अद्रक असेल किंवा राजमा असेल किंवा पाठीमागचा झेंडू असेल, यांना आम्ही सगळं प्रतिभा बायोटेकचा शेड्यूल दिलेला आहे. त्यांना प्रतिभा बायोटेकचं मटेरियलची क्वालिटी आणि शेड्यूलमध्ये त्यांना काय काय वापरलं, कसं कसं वापरलं, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. त्यांच्या तोंडातून सांगा.
सुरुवातीला आपण ड्रेचिंगमध्ये कार्बन सरोवर दिलेले, नंतर बंपर झेनेक्स दिलेले, हा नंतर पुन्हा गामा दिला, झोका दिला, cocoly दिले, बेट एझेड दिलेले. हा सर्व प्रतिभा बायोटेकचे प्रोडक्ट वापरलेले आहेत.
बरं, तुम्ही सर्व प्रतिभा बायोटेकचे प्रोडक्ट वापरले. इथून मागे तुम्ही अदर कंपनीचे प्रोडक्ट वापरत होता आणि त्या टायमाला तुम्हाला रिझल्ट कसे पडत होते आणि आजच्या घडीला तुम्हाला वॉटर सोल्युबलमध्ये झुकाकू असेल, cocoly असेल, गामा असेल किंवा बेट एझेड असेल किंवा आमचं अदर काही मॉलिक्युल असतील की बाकी कंपन्याच्या मटेरियलमध्ये आणि आमच्या मटेरियलमध्ये तुमचे तोडे किती झाले?
तोडे आता हे चौथा तोडा चालू आहे आपला.
या प्लॉटचा चौथा तोडा पाहू शकता तुम्ही. ही व्हरायटी छोटी आहे परंतु याला कातीव फुलं आहे आणि याला बघा क्वालिटी पाहू शकता तुम्ही, सगळं प्लॉट पाहू शकता. यांचा कमीत कमी ग्रुपमध्ये ह्यांचा 10 ते 15 एकर झेंडू असतो आणि 10 ते 15 एकर झेंडूलाही प्रतिभा बायोटेकचंच मटेरियल वापरलं जातं आणि कुठेही करपा नाही, कुठेही प्रॉब्लेम नाही आहे. आणि प्लॉटची आजची कंडिशन पाहू शकता तुम्ही, 5 तोडे होऊन सुद्धा प्लॉटची आज कंडिशन काय आहे. आज बाजारामध्ये मार्केटला झेंडू यांचा 10 रुपये मार्केटला भाव सुद्धा टाईट विकलेला आहे. तुम्हाला पाठीमागच्या झेंडूच्या प्लॉटचे पैसे किती झाले?
पहिले झाले त्याचे 4 लाख रुपये झालेले.
एका एकराला 4 लाख रुपये झालेले
एकरमध्ये त्या. आणि ह्या एकरमध्ये चालू आहेत आता सध्या, आतापर्यंत झालेत 5 लाख रुपये ह्याचे.
आतापर्यंत
अजून प्लॉट चालूच आहे.
बरं, शेतकऱ्यांना काय सांगू शकताल प्रतिभा बायोटेक विषयी?
प्रतिभा बायोटेकचे प्रोडक्ट सर्व शेतकऱ्यांनी वापरले पाहिजेत. हा, दुसऱ्या प्रोडक्टपेक्षा हे प्रोडक्टचं खूप छान रिझल्ट आहे ह्या प्रोडक्टचा.
झूम करा फुलाला.
फुल पाहू शकताय तुम्ही.
फुल पाहू शकताय तुम्ही, पाचवा तोडा असून सुद्धा फुलाची साईज पाहू शकताय, क्वालिटी पाहू शकताय.
फुलाची साईज पाहू शकताय.
ही व्हरायटी जास्त फुगत नाही परंतु आमच्या प्रतिभा बायोटेकच्या मटेरियलवर फुगलेली आहे.
पूर्ण प्लॉट पूर्ण प्लॉट पाहू शकता तुम्ही.
धन्यवाद सर.
धन्यवाद.